Hello friends, good morning, good morning. कसे आहात सर्व? मी मस्त आहे आणि नक्कीच तुम्ही पण मस्त असणार आहात, मजेत असणार आहात. तर अ, मी आज आलेले आहे बाहेर व्हिडिओ करायला आणि मला एक जुनी आठवण अ, म्हणजे आठवण आली आपल्या शाळेतल्या फ्रेंडची. कारण अ, खूप सारे आम्ही शाळेमध्ये असताना अ, जे छोटे छोटे पक्षी यायचे, मी तुम्हाला दाखवते, हे आजूबाजूला फिरतायत, हे बघा जरा. हो, म्हणजे तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला आम्ही भिंगरी बोलतो. आणि खूप मजा शाळेतली म्हणजे सांगायची म्हणजे अं, जेव्हा आम्ही लंच टाइम आमचा असायचा तेव्हा त्या भिंगरेंना कसं माहिती नाही आठवायचं, म्हणजे यायचे त्या बरोबर लंच टाइमच्या वेळी आणि असे अं, वर्गामध्ये आमच्या फिरायचे. आणि जे शेवटच्या बाकावरती बसणारे जे टवाळखोर पोरं असतात ना, अं, म्हणजे शेवटच्या बाकावरती बसणारे, ते खूप मज्जा करायचे त्या भिंगरीसोबत. आपले आपले दोरे आणायचे आणि दोरे बांधायचे त्याला. आणि नागमोडी असे जेव्हा आपली भिंगरी कुठे जाते, <laughs> म्हणजे मला आठवण पण आता एवढं हसायला येते ना की कोणाची भिंगरी उंच जाते, कुठे आपला दोरा घेऊन ती अशी जाते. म- ते दोरे बघायला, ते नागमोडी दोरे बघायला खूप भारी वाटायचं. पण खरंच म्हणजे त्यांच्या शेपटीला बांधल्यामुळे त्यांना पण होत असेल असं, म्हणजे अं, दुखत असेल. पण हे पोरं टवाळखोर होती, ते बांधायचे असे अलगद आणि असे सोडून द्यायचे त्यांना, असे ते फिरायचे मस्त. हे बघा इथे कबूतर आहेत, हे बघा मस्त कबूतर दोन मस्त दाणे खात आहेत. अरे मैदान आहे, क्रिकेट ग्राउंड आहे मस्त, तिथे प्रॅक्टिस चालू असते, तिकडे प्रॅक्टिस चालू. आणि हे मोठंच्या मोठं ग्राउंड आहे, तिथे मुलं प्रॅक्टिस करत असतात. असं हे घेऊन ठेवलेलं आहे, पावसात ग्राउंड आहे, प्रॅक्टिस होते इथे. आणि ते बघा कबूतर आहेत दोन, मस्त स्वच्छंद असे फिरतायत माझ्यासारखे. <laughs> कबूतर जा, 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 कबूतर जा. तर चला मित्रांनो, तर तुम्हाला तर मी माझी आठवण सा- सांगितलेली आहे आणि मला खूप आठवण आली आज त्या भिंगरींना बघून. दहावी ब आमचा जो क्लास होता, वर्ग होता हायस्कूलमध्ये, त्याची मला खूप त्या पोरांची आठवण आलेली आहे आज. कारण या भिंगरेंना बघून मस्त भिंगरे फिरत होते. मगाशी आम्ही शूट करत होतो ते एकदम असे असे फिरत होते. मला वाटलं चला आपण आज एक मस्त मला आठवण आली ते आपण तुमच्याशी शेअर करू म्हणून शेअर केली. खरंच मिस you यार खरंच. आणि कधी तुम्ही गेट टुगेदर करणार यार, लवकर करा, मी म्हातारी होईन तोपर्यंत. <laughs> म्हणजे आम्ही तेव्हा भेटलेलो माणसं, आम्ही खरंच एवढी वर्ष झाली आपण भेटलो नाही आहोत. आणि झालं आता लग्न झाली, पोरं झाली, आता झालं वय झालं, म्हातारे होत चाललोय. तर लवकर लवकर गेट टुगेदर करा तुमचं आणि जवळ करा, जसं आम्हाला परवडेल यायला, तुम्हाला भेटायला. आणि नक्की बघत राहा आमचे व्हिडिओ.
तीन.
तर आणि मला गावाची आठवण आली, कारण हे बघ ना गावासारखं सेम इथे हे एक म्हणजे काय बोलतात खाली हे होतं, पावसामुळे आलेली जे रान होतं ते रान काढून सगळे असे हे केलेले आहेत बघा. मस्त, खूप छान वाटतं ना, असं वाटतं की गावाला आल्याचं फील होतो इथे आल्यावर. मस्त असेच गावाला पण ठेवतात, सुकत घालतात. पण इथे दुर्वा वगैरे खूप आहेत, पावसामुळे दुर्वा आलेले आहेत ते बघा इथे, आणि खूप लोक इथून घेऊन जातात दुर्वा. तर हे क्रिकेट च मैदान आहे, मुलं खेळत असतात तिथे. पण आता तिथे प्रॅक्टिस चालू आहे आतमध्ये, पाऊस आहे तर तिथे प्रॅक्टिस चालू आहे आतमध्ये. आताच एखादी बारीकशी सर येऊन गेली आहे आणि आता मी निघतोय घरी जायला. तर नक्कीच आमचा व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा यार पटापटा, की लवकरच आपला वॉच टाईम पूर्ण होऊ दे तशी आशा बाळगते. आणि खूप सपोर्ट करा आम्हाला. तुमचे व्हिडिओ कॉमेडी असतात, तर कॉमेडी सगळ्यांनाच आवडते, तर नक्की जाऊन बघा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत. आणि
तीन.
चला आता आपण निघूया घरी जायला, कारण खूप लेट होईल, आपण खूप लांब राहतो आणि छान छान लोकेशन आम्हाला निवडावे लागतात व्हिडिओसाठी. आणि आता मी इथे आलेलो आहोत तर म्हटलं ते भिंगरी पण दिसले ते छोटे छोटे पक्षी, तर मला खूप आठवण आली म्हणून म्हटलं आपण तुमच्याशी जरा शेअर करावं. पण छान वाटलं खरंच, इथे मस्त वाटलं. चला पाऊस यायच्या आधी आज पोचायला पाहिजे आपल्याला घरी, त्यामुळे आम्ही चाललोय आता घरी. तुम्ही बघत असाल हा गेट आहे, हा गेट आहे. आम्ही इथे सासूबाईचे रोल करत असतो, जावई. तर इथे करत असतो आम्ही इथे जावयाचं मस्त करून. तर तुम्ही बघत असाल हा गेट आहे तो तो तुम्हाला व्हिडिओ मध्ये नेहमी दिसत असतो. तर हा गेट आहे आणि ते हे आहे तुम्हाला अनुरुद्ध क्रिकेट अकॅडमी आहे ही, आणि ग्राउंड आहे, प्रॅक्टिस चालू असते.
नक्की तुमच्या मुलांना जर हे करायचं असेल तर इथे ऍडमिशन घ्या. चला आपण आता निघूया, आपण घरी जाऊया. चिठ्ठी कशाला? चिठ्ठी कशाला?
शाळेत आवरायचंय ना.
साडेबाराला.
साडेबाराला आहे मग.
हा. वेळ आहे, वेळ आहे अजून, ए.
ते मोठा.
तरी आमच्या व्हिडिओ मध्ये येत असते बघा मुलगी छोटी.
पावणे बारा वाजले.
पावणे बारा वाजले मला शाळेत जायचंय तिला. कशी बघा.
अगं व्हिडिओ काढताय बघ ना वरती.
इथे बघ. चल चला फ्रेंड, आता आपण व्हिडिओ एंड करतोय आणि अं, नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण खूप मेहनत असते त्याच्यामागे. आणि अं, सगळ्यांनाच, मलाच नाही तर सगळेच युट्यूबर खूप मेहनत करतायत, तर सगळ्यांना एक लाईक तर आपण देऊ शकतो. तर नक्कीच एक लाईक करा आणि आवडला असेल तर शेअर करा. बाय.